हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर 26 डेट अँड फंक्शन सिरीजमधील पार्ट 17वा पाहणार आहोत. यामध्ये आपण डेट डिफरन्स या फंक्शनचा यूज करायला शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. याचा उपयोग काय होतो तो पहिल्यांदा पाहूया आपण. इथं बघा, या ज्या दोन डेट आहेत या दोन डेटमधील जर आपल्याला डिफरन्स काढायचा असेल, मग तो किती इयरचा डिफरन्स आहे, किती मंथचा आहे, किती किंवा किती डेजचा आहे, डे इयर मंथ कोणत्याही टाईपमध्ये आपल्याला हवा तो आपण डिफरन्स काढू शकतो. या दोन डेटमधील डिफरन्स काढण्यासाठी काय करायचं, डेट डिफरन्स या फंक्शनचा यूज करायचा. आता हे फंक्शन कसे यूज करतात ते आपण प्रॅक्टिकली बघूया. यामध्ये बघा, आता मी इथे एक्झाम्पल ओपन केलं आहे excel शीटमध्ये. इथं मला काय करायचं आहे, ह्या दोन डेटमधील काय करायचं तर डिफरन्स काढायचा आहे, तो काढायचा आहे इयरमध्ये. इथं मला मंथमध्ये काढायचा डिफरन्स आणि इथं काय करायचं आहे मला डेमध्ये डिफरन्स काढायचा आहे. मग त्यासाठी काय करायचं, is equal to पहिल्यांदा टाईप करायचं, त्यानंतर फंक्शन घ्यायचं date difference DATEDIF, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर काय करायचं, पहिली डेट जे स्टार्टिंग डेट आहे ती सिलेक्ट करायची, त्यानंतर त्याचा कॉमा, त्यानंतर एंड डेट आहे ती सिलेक्ट करायची, त्यानंतर द्यायचा कॉमा. आता इथं बघा, मला जो डिफरन्स आहे तो इयरमध्ये काढायचा असेल तर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये काय करायचं, वाय टाईप करायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करायचा. जर मला मंथ हवा असतं तर मी काय टाईप केलं असतं, एम टाईप केलं असतं. डेज हवे असतील तर मला डी टाईप केलं असतं. त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट करायचं, एंटर बटन प्रेस करायचं. बघा इथं 4 वर्षाचा काय आला डिफरन्स आलेला आहे. इथून मी ड्रॅग करून पण घेऊ शकतो. त्यानंतर मला मंथ वाईज काढायचे आहे डिफरन्स, मी काय करणार, is equal to date difference function type करणार, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग करणार, त्यानंतर पहिली डेट सिलेक्ट करणार स्टार्ट डेट, त्यानंतर कॉमा, त्यानंतर एंड डेट सिलेक्ट करणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये एम टाईप करणार. एम का टाईप करणार, तर मला मंथ वाईज हा काय करायचा डिफरन्स काढायचा आहे. Double inverted comma complete, bracket complete, enter. बघा इथे दाखवते 2 मंथचा काय आला इथं डिफरन्स आला आहे. आता मला डेजमध्ये काढायचे आहे तर मी काय करणार, is equal to date difference bracket starting start date comma end date comma double inverted कॉमामध्ये काय करणार, डी टाईप करणार, double inverted comma complete, bracket complete. बघा इथं दिवसामध्ये पण फरक आलेला आहे. इथं तुम्हाला सोल्युशन दिलं आहे, कोणतं फंक्शन कसं यूज करायचं ते दिलेलं आहे. त्यात एक असाइनमेंट दिली आहे, ती असाइनमेंट तुम्ही काय करायची आहे, सोडवायची आहे. इथं बघा मी असाइनमेंट सोडवून दाखवतो तुम्हाला. इथं पहिल्यांदा इयरमध्ये काय करायचं आहे, डिफरन्स काढायचा आहे. मग मी काय करणार, is equal to Date difference bracket starting, start date comma select करून घेतली end date comma, double inverted मध्ये वाय टाईप केलं, double inverted comma complete, bracket complete. आता बघा, हा जो फॉर्मॅट आहे हा कोणता फॉर्मॅट आहे? डेट फॉर्मॅट आहे. त्यामुळे काय दिसते तर डेटमध्ये दिसतोय. इथं मी करायचं सिलेक्ट करून घ्यायचा, जनरल करून घ्यायचा. आलं का बघा इथं. त्यानंतर आता इथं मला काय करायचं आहे? मंथमध्ये डिफरन्स काढायचे आहे. Is equal to date difference bracket starting, select केली स्टार्ट डेट कॉमा, सिलेक्ट केली end date comma, double inverted कॉमामध्ये मंथमध्ये काढायचे म्हणून यम टाईप करून घेतलं, double inverted comma complete, bracket complete. बघा, इथं मंथमध्ये आलेलं आहे. त्यानंतर डेजमध्ये काढण्यासाठी काय करणार? Is equal to date difference bracket starting, start date select केली, त्यानंतर कॉमा, एंड डेट सिलेक्ट केली, त्यानंतर कॉमा, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये डी टाईप केलं, double inverted comma complete, bracket complete आणि एंटर बटन प्रेस केलं. बघा, इथं डेजमध्ये फरक आला आहे. अशा प्रकारे आपण दोन डेटमधील जो डिफरन्स आहे तो इयर वाईज, मंथ वाईज किंवा डे वाईज डेट डिफरन्स या फंक्शनचा यूज करून काढू शकतो. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.